SNJ Gurugyan comedy video. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक comedy शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
अरे काय रे, मोकळं झालं की. त्या झोपडीत माणसं मिळते, शेव कुठे आहेत ते जर?
सांग बाबा.
काय सांगू तुम्हाला सरदार?
हा.
एक सुद्धा त्या झोपडीत कोण मेलं नाही आहे.
मग काय दारू पिऊन पडल्यात काय तिथं?
येऊन पडलेले आहेत सगळे मदिरा आणि आपल्याला मेल्याने वाटाले.
काय सांगतोस?
आणि ते यम ऐकून ते उगाचच पाठवलं आपल्याला, झिंगवा लागलाय तो.
मग यमाकडे जाऊया चला.
आणि ते बिग बॉस, ते बिग बॉस बघून आला ह्यो पण.
हा.
बघितलं ना बिग बॉस, कसं वाटलं तुला?
बाई.
आपण काय करावं माहिती काय? बिग बॉस हे असलं सगळं एन्जॉय करावं. ते यमाला सांगूया आणि ते काम सोडूया, आपण भूतलावर राहूया.
अरे बाबा, त्याला सोडशीला तेव्हा आपल्याला सोडवल वर.
बघावं चला, ते पण काय तर करत.
त्याला बुक्कीत टिंगुळ देतो.
चला जाऊया, चला यमाकडे जाऊया, चला.
काही वेगळं वेगळंच बोलायला लागले बाबा ती.
हो यमा, तुम्ही आम्हाला खाली भूतलावर पाठवलायसा, ती का मेली नाहीत? मृत्यू कुठे झालाय त्यांचा? काय तर सगळी पावला पावलावर पडलेले आहेत.
दारू पिऊन पडल्यात.
हा, अशक्य, अशक्य आहे. भूतलावर तुम्हाला मानव लोकांना घेऊन यायला सांगितलेलं, काय आणला नाही तुम्ही?
अहो यमा,
अहो ती दारू पिऊन पडल्यात बेशुद्ध होऊन.
आणि ते मेल्यात म्हणून सांगालाय तुम्ही.
मेलाच म्हणून सांगायले.
भूतलावर इतकी मधुरा प्रसिद्ध झाली.
मग
यम हे हम.
आम्हाला माहिती आहे हो. म्हणून तर
आम्हाला माहिती आहे.
आजपर्यंत मेहनत केलेली भविष्यवाणी कधी खोटी ठरली नाही.
काय सांगताय?
आणि तुम्ही काय सांगताय सा?
मग आता कशी खोटी चढली?
आता खोटी झाली सगळी, पिऊन पडायला तिथं भूतलावर आणि मेले म्हणून त्यांना उचलायला गेलो आम्ही.
तुम्ही उठवला.
अरे
दोघं तिघं आहे की नाही, पाठ लागले आम्हाला मारायला.
त्या मानव जातींना तुम्ही सोडून द्या आणि भूतलावरची जेवढी मदिरा आहे ना ती सगळी उचलून आपल्याकडे घेऊन या.
मग ती मदिरा पाहिजे आता आणि ती माणसं.
माणसं जाऊन द्यात बोंबल्यात, मदिरा
म्हणजे
अहो संध्याकाळ.
पाहिजे आपल्याला.
मदिरा पिऊन आपण पडू. खरोखर या भूतलावर आणि शासन कसलं दिलंय बघा यमानं. वा.
अरे चल लवकर, माणसं तिथं पट्टापट्टा मारायला उचलून घेऊन जायचंय आपल्याला.
असं म्हणतोस, बस माग.
चाल.
अरे पट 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 ती मेलेली पटकन घेऊन जाय.
अरे आलो आलो आलो.
हा.
अरे किती 5-6 मेल्यात ते.
तुझं काय? मग बस मग चल.
माग.
बस. जाऊ दे. बस.
यमा यमा यमा, घात झाला, मोठा घात.
यमा यमा घात झाला. यमा यमा घात झाला, लय मोठा घात झाला.
अरे घात कोणी कोणावर केला?
कोणावर कोणी केला?
महाराज, आम्ही पृथ्वी तलावर गेलतो, सगळी मदिरा मस्त झाल्यात, सगळं कार्यक्रम बघत्यात, बिग बॉस बघत्यात. जी आपल्या स्वर्गात बाई पाहिजे होती तिथं जाऊन ती दंगा करते निक्की.
निक्की
आणि आपला भाऊ सूरज भाऊ नुसता हिरो एकदम बिस्कुट टिंगूळ देतोय, बिस्कुट टिंगूळ.
दुसकी टिंगू देऊ काय ते चाललंय, एन्जॉय चाललाय त्यांचा.
काय नाव घेतलंय त्या मेनकाचं?
दुसकी टिंगू देऊ काय बघून आलो आम्ही एपिसोड
निक्की बाई.
नक्की बाई, हा काय प्रकार चाललाय भूतलावर?
बघून आलो. तुम्ही सुद्धा बघितला?
आणि बुक्कीत टिंगूळ देतोय माणूस. आपल्या देवांमध्ये आजपर्यंत टिंगूळ कुणी काढला नाही, खरं तू एका बुक्कीत टिंगूळ द्यायला लागला सगळ्यांना.
अरे भूतलावर तुम्हाला कशासाठी लावून दिलं आणि तुम्ही काय काम करून आलाय साहेब?
आणि माणसं मरायला नाही, मदिरा पिऊन पडायला. आपल्याला काय वाटायला, मरायला.
मज्जा चालू आहे, गणपती उत्सव, दुर्गा उत्सव, सगळे उत्सव, आणि आम्ही काहीच नाही.
मजा चालू आहे, निव्वळ मजा चालू आहे, निव्वळ मजा. आणि आमच्या हातात काय?
आणि सगळी माणसं मरणात बी. काय करायचं?
आमच्या हातात काय दिलाय सा तुम्ही?
यम है हम. ह्या यमापाशी कोणतेही कारण देऊन चालणार नाहीत. इथं लोकसंख्या का कमी होईना झाल्या?
तुमचं यम हितच आहे, तिथं काही चालतच नाही तुमचं.
चालत नाही.
करायचं काय प्रश्न आहे.
अरे बघा, भूतलावर कोणतरी शेवटच्या श्वासावर असतील, त्यांना उचलून घेऊन या इकडे माझ्यापाशी.
आता यमा तुमचीच वेळ आली, आता तुम्हालाच घेतो आम्ही, कारण माणसं तर काही नाही.
यमा आमचं बास.
घ्या यांना.
मी काय म्हणतो यमा, तुमचं बास झालं आमचं.
आम्ही काम सोडतो आता, नोकरी आम्हाला नको, आम्ही मज्जा घेतो बिग बॉसची जाऊन.
आम्ही यम आम्ही भूतलावर जातो, आम्ही पण बिग बॉसची आणि कुठले हा आम्ही मजा घेतो.
निक्कीबाईची मजा घेऊया.
इथं काय ठेवलंय आम्हाला? फक्त रोज खाली पाठवताय, रोज माणसं आणता आणायला लावताय पेलेली. आम्हाला हे नको आहे, बास.
बस चला.
चला आपण एन्जॉय करूया.
अरे थांबा बाई, काय हा प्रकार मला पण बघायचा आहे. मला पण तुमच्या संगत बिग बॉस बघू
चला मग संग.
बुक्कीत टिंगूळ.
हा, फोनवर किती बिझी आहेस रे?
कोण तुम्ही? जावा.
बाळा, फोनमध्ये बिझी राहू नकोस रे, जरा घराकडे लक्ष दे, आईबाकडे लक्ष दे. प्रत्येक टायमाला ते फोनमध्येच घुसून बसतोस, कामाकडे लक्ष नाही बाळा तुझं.
अहो तुम्हाला काय करायचं आहे? माझं मी हाय बघून घेतो की तुमची कामं बघा जावा तुम्ही.
अरे बाळा, तसं नव्ह, लय फोनमध्ये घुसलास की यमाची माणसं येऊन घेऊन जातील तुला.
हो पुराण कथा मला काय सांगू नका, तुमची तुमची कामं करा जावा.
हा. बघ बाळा, खरोखर सांगालोय तुला, यमाची माणसं येत्यात.
मला काय बघू बघू, येऊ द्यात, कधी येते तेव्हा येऊ द्या जावा. तुम्हाला नको शिकू.
खरोखर सांगालोय बाळा.
हो ते जुनं भारूड तुमच्या विशेष ठेवा, मला नको शिकवू तुम्ही.
अरे बाळा, तसं नव्ह, खरोखर येत्यात यमाची माणसं.
येऊ द्यात येऊ द्यात, मी बघून घेतो ती कुठने येते ते बघतो माझी माणसं, जावा.
अरे ऐक रे बाळा, खरोखर येते.
येऊ द्यात येऊ द्यात, बघतो मी त्यांना, जावा.
अरे बाळा, तसं नव्ह, ते खरोखर येत्यात, खरोखर येत्यात, तुझ्या पाया पडतो रे, ते ऐक माझं.
हो येऊ द्या तो, मी आल्यावर बघून घेतो, जावा तुम्ही.
अरे यमाची माणसं येतात रे.
कुठला यम?
अरे वरचा यम खाली येऊन.
वरचा यम तुम्ही बघितलाय का त्याला?
हा.
कसा असतोय?
हा मी
त्याला दाढी असतात का शिंग असतात?
अरे ती आली की नाही मग तुला समजल.
समजू दे जावा, मी बघून घेतो ती. काळे आहेत का गोरी आहेत का अमेरिकेत येतात का ऑस्ट्रेलियात येतात ती मी बघून घेतो, जावा.
अरे तसं ना मग खरोखर येत्यात, चालत येत्यात, तुला उचलून घेऊन जातील, एवढं लक्षात ठेव.
येऊ द्या तो, येऊ द्या तो, चालत येऊ द्या, नाहीतर आणि कसं तरी नागडी येऊ द्या तिकडे. एकदा बघतो ती माया माझी माणसं कशी असते ती. जावा, मला शिकू नका, जावा.
सांगायला तुला, यमाची माणसं येणार म्हणजे येणार.
अहो येऊ द्या तो, तुम्हाला काय सांगायला हो सांगा, डोकं दुखवायला तुम्ही जावा.
तुझ्या पाया पडतो रे.
माझ्या नको पाया पडू, जावा तुम्ही, जावा तुमची.
अरे बाळा ऐक रे माझं.
हो तुम्ही जावा, हो शहाणाखाली जावा तिकडे.
देवा, माझे कर्तव्य मी केलो, आता तुझ्या हातात आहे काय करायचं ते.
हाच काय तो?
हाच तो.
हाच मानवाला मस्ती आलेली आहे.
उचलूया.
अरे मुला, तू फोन मध्ये एवढा बिझी असतोस. आम्ही देवलोकामधून एक माणूस, आमचा देव माणूस पाठवला, त्याचा तू मोठा अपमान केलेला आहेस.
कोण तुम्ही? मी कधी आता पण बघितलेलं नाही, शक्यच नाही.
शिरपा नावाचा व्यक्ती आम्ही भूलोकात पाठवलेलो तुला समजावायसाठी, पण तू तुझं ऐकलं नाहीस. आता भोग तुझ्या कर्माची फळं. चला ना.
हो, चुकलं चुकलं, सोडा. मी आता पुन्हा वापरत नाही फोन. हो, सोडा सोडा, प्लीज प्लीज, मला सोडा.
भोग तुझ्या कर्माची फळं.
सोडा, नाही पुन्हा वापरत, सोडा.